नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अशाच नवनवीन व महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही राज्य शासनाने केंद्र शासनाच्या धर्तीवरती PM kisan yojana या योजनेच्या धर्तीवरती राज्य शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, PM किसानमधून जसे पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये भेटतात, त्याच पद्धतीने राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेतून देखील शेतकऱ्याला वार्षिक 6,000 रुपये भेटतात. PM kisan योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला आहे, परंतु नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांचे या अनुदानाकडे लक्ष लागलेले होते मित्रांनो, परंतु त्या सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. मित्रांनो, 26/3/2025 रोजी राज्य शासनाने 1,642.18 कोटी रुपये निधी नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी मंजूर केलेले आहे. आणि त्यात सर्वात महत्त्वाची आनंदाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे काही कारणास्तव मागील हप्ते आले नव्हते, म्हणजे कोणाचे लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, कोणाचा बँकेमध्ये आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, अशा काही शेतकऱ्यांचे इथून पाठीमागचे हप्ते मिळालेले नव्हते, तर त्या शेतकऱ्यांना देखील इथून मागचे हप्ते मिळणार आहेत. तर ही खूप आनंदाची गोष्ट मित्रांनो सर्व शेतकऱ्यांच्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा शेतकऱ्यांना जे अनुदान आहे ते वाढवून अनुदान देणार आहे. जे 2,000 रुपये शेतकऱ्यांना मिळत होते त्यामध्ये वाढ करून 3,000 रुपयेचा हप्ता शेतकऱ्यांना आम्ही देऊ असे त्यांनी एका कार्यक्रमामध्ये घोषित केले होते. परंतु मित्रांनो, आत्ताचा जो हप्ता आहे मित्रांनो तो 2,000 येणार की 3,000 याची शेतकऱ्यांना शंका आहे. परंतु मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी वाढीव अनुदान किंवा हप्ता शेतकऱ्यांना मिळण्यासाठी मित्रांनो आत्ताचे जे आर्थिक बजेट शासनाने जाहीर केलं त्याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेसाठी कोणत्याही प्रकारच्या वाढीव निधीची तरतूद शासनाने केलेली नाही. त्यामुळे जोपर्यंत मंत्रिमंडळामध्ये या गोष्टीला मंजुरी मिळत नाही व या योजनेसाठी वाढीव निधी मंजूर होत नाही तोपर्यंत मित्रांनो शेतकऱ्यांना वाढीव अनुदान किंवा हप्ता हा वाढून मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो आत्ताचा जो हप्ता येणार आहे तो 2000 रुपयेप्रमाणेच सर्व शेतकऱ्यांच्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर मित्रांनो PM kisan योजनेच्या धर्तीवरच ही योजना राबवण्यात आलेली आहे आणि PM kisan योजनेसाठी जे shetkari पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो हा हप्ता कधी मिळणार आहे असे सर्व शेतकऱ्यांना वाटते. तर मित्रांनो शासनाने निधी मंजूर केलेला आहे, लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे. प्राथमिक माहितीनुसार मित्रांनो 29 मार्च 2025 ते 30 मार्च 2025 या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम किंवा हे अनुदान जमा होईल अशी प्राथमिक माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे शासनाने निधी मंजूर केलेला आहे, त्यामुळे लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे. मित्रांनो ही अतिशय महत्त्वाची अशी ही update आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला ही खूप महत्त्वाची माहिती होती. ही माहिती सर्व आपल्या शेतकरी बांधवांच्यापर्यंत पोचली पाहिजे, त्यासाठी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. सर्व आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती मिळाली पाहिजे. आणि तुम्हाला या योजनेबद्दल काही शंका असेल किंवा काही माहिती पाहिजे असेल, काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला सांगू शकता. तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे आम्ही नक्की प्रयत्न करू. मित्रांनो तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय, तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या अनुदानाचा हप्ता मिळतो का नाही मिळतो किंवा तुम्हाला काही अडचणी आहेत त्या तुम्ही मित्रांनो आम्हाला कमेंट करून सांगू शकता. चला तर मग धन्यवाद.